तर मिंदे सरकारची पापं सांगायला दिवसही कमी पडतील अशा शब्दात Uddhav Thackeray ंनी समाचार घेतला. त्यांची पापं उघडी करावीच लागतील, त्यांनी आता यात्रा सुरू केल्या आहेत, त्यांना यात्रेला पाठवून द्या असं आवाहन Uddhav Thackeray ंनी यावेळी केलंय.
यांनी केलेली पापं सांगण्यासाठी जितके दिवस लागतील ते कमी पडतील आणि म्हणूनच ह्यांची पापं जी आहेत ती आता येत्या काही दिवसात उघडी करावीच लागतील. झाल्यात सगळ्या पक्षांनी यात्रा सुरू केल्यात, द्या पाठवून द्या ना सगळ्यांना तीर्थयात्रेला पाठवून द्या. हे मिंदे चालले यात्रेला, जा बाबा तू पण जा, आणखीन कोण चालले, कोण गुलाबी जॅकेट घालते, कोण केशरी जॅकेट घालते, सगळे रंगपंचमी करा पण जा तिकडे जा.
विधानसभेला आपली लढाई maharashtra द्वेष्टांसोबत होणार आहे, ही लढाई ईर्ष्येनं लढायची आहे असं आवाहन Uddhav Thackeray ंनी केलंय. या निवडणुकीत तोतियांची वळवळ पूर्ण थांबवायची असल्याचं देखील त्यांनी यावेळी बोलताना म्हटलंय.
शत्रूशी लढाई ही आपल्या लोकसभेची होती, तशीच ही येणाऱ्या विधानसभेची लढाई ShivSena विरुद्ध गाडले गेलेच पाहिजेत, पण maharashtra द्वेष्ट्यांबरोबर आपली लढाई होणार आहे. maharashtra द्वेष्टे जे माझ्या भिकेला लावू पाहतायत, म्हणजे मराठी माणूस कसा ताट मानेने उभा राहिला, नाही ताट मानेने उभा नाही राहायचं, हातात भिकेचा कटोरा घे आणि मोदींसमोर खाली मान घालून उभे राहा. हे नाही सहन करणार, हे नाही आम्हाला शिव शिवरायांनी शिकवलं ना, आमच्या ShivSena प्रमुखांनी शिकवले. हे बाळासाहेबांचे विचार असूच शकत नाही. महाराष्ट्राची वाताहत झाली तरी चालेल, पण तिकडे दिल्लीमध्ये जाऊन लोटांगण घाल, हे बाळासाहेबांचे विचार नाहीत. आणि या विचारांचे जे कोणी तोते असतील, या तोत्यांची वळवळ ही या निवडणुकीत आपल्याला पूर्ण थांबवावीच लागेल.
Zee चोवीस तास.